नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मऊ आणि लुसलुशीत असे कांदे पोहे. जरी अधिक वेळ राहिले तरी मऊसूत राहतात. काही टिप्स सांगितले आहेत तर त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी मी इथे दोन कप जाड पोहे घेतले आहेत. त्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर दोनशे ग्रॅम इतकं आहे. सुरुवातीला पोहे आपण चाळणीमधून चाळून घेणार आहोत, त्यामुळे जे पोह्यांचे छोटे तुकडे असतात ते निघून जातील. पोहे आपण यासाठी चाळून घेणार आहोत कारण की ते नंतर चिकट होतात आणि नंतर मग त्याला कडकपणा येतो. तर तुम्ही इथे बघू शकता पोह्यांचे छोटे कण बाजूला झाले आहेत. त्यानंतर पोहे हे आपण एका बाउलमध्ये भिजवणार आहोत, चाळणीमध्ये नाही भिजवायचे आहेत कारण त्यामुळे पाणी कमी शोषलं जातं पोह्यांमध्ये आणि तेही एक कारण असतं पोहे कडक होण्याचं. तर मी इथे दोन तीन वेळा तरी पोहे स्वच्छ धुवून घेतले आहेत. पोह्यांमधलं पाणी काढून साधारण एक पाच मिनिटं तरी भिजत ठेवले आहेत. एका कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घ्यायचं आहे, साधारण एक पळीभर. गॅसची फ्लेम ही लो करून त्यामध्ये मूठभर शेंगदाणे टाकायचे आहेत. मंद आचेवर शेंगदाणे छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे शेंगदाणे हे फुलून त्याचे दोन भाग होतात. जोपर्यंत शेंगदाणे फुलत नाहीत तोपर्यंत शेंगदाणे हे छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता शेंगदाणे हे छान फ्राय झालेले आहेत. या स्टेपला शेंगदाणे प्लेटमध्ये काढून घेऊयात. जेवढं आपण तेल टाकलं होतं त्याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी घालूयात. फोडणी करताना गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर चार ते पाच कढीपत्त्याची पानं टाकूयात. त्यानंतर फक्त दोनच मिरच्या मी चिरून घातल्या आहेत. तर इथे मी दोन मध्यम साईजचे कांदे चौकोनी आकारात चिरून घेतले आहेत, ते टाकून घेऊयात. त्यानंतर कांदा हा फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे. साधारण एक मिनिटभर परतल्यानंतर कांदा ट्रान्सपरंट झाला आहे. त्यानंतर चिमूटभर हळद घालूयात. त्यानंतर लगेच चिमूटभर हिंग घालायचे. चवीपुरतं मीठ घालूयात. हिंग असेल तर आवर्जून घाला, त्यामुळे पोह्यांना खूप छान चव येते. हे सर्व एक अर्धा मिनिट परतून झालं की आपण जे पोहे भिजवून घेतले होते ते घालूयात. पोहे टाकून झाल्यानंतर सर्व काही एकजीव करून घ्यायचं आहे. पोहे मिक्स करतानाच आपण अर्धा चमचा साखर घालणार आहोत.
लो टू मीडियम हीटवर पोहे छान दोन मिनटं तरी परतायचे आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. मिक्स करून झालं की एक अर्धा मिनिट झाकण ठेवून वाफ काढून घेऊयात. झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता एकदम मोकळे असे झाले आहेत. तर या स्टेपला गॅसची फ्लेम बंद करून गरमागरम सर्व करूयात. तर तुम्हाला ही रेसिपी आणि टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.